नमस्कार मंडळी, खिल्लार शेतकऱ्यांची शान यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चॅनल सबस्क्राईब केला नसेल, लाईक केला नसेल, शेअर केला नसेल तर आजच करा आणि आत्ताच करा. कारण हे सांगायची काय वेळ येते, कारण तुम्हालाही माहिती आहे, सर्वे करण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी, स्वतःचा अभ्यास होण्यासाठी आणि ह्या अभ्यासाच्या जीवावरती प्रत्येकाचं आयुष्य एक चांगल्या मार्गाला लागावं किंवा सवय चांगली लागावी किंवा आवड चांगली निर्माण व्हावी, चांगल्यांची दोस्ती व्हावी, चांगल्यांची संगत व्हावी, यासाठी हा चॅनल काम करत आहे. हे सुद्धा तुम्ही प्रत्येक गोष्टीतून बघत आहात. त्यामुळं हा चॅनल मी अजून बऱ्याच नवीन लोकांना सबस्क्राईब करायला मी सांगतोय. कारण का तर माणसाच्या जन्माला आल्यानंतर प्रत्येक गोष्ट, प्रत्येक माहिती, प्रत्येक अनुभव हा जन्म देणाऱ्याकडून मिळेल असं नाही किंवा जन्म देणारा हा परिपूर्ण सांगेल असं नाही किंवा आपल्याला शाळेत शिकवणारा किंवा कागदोपत्री पास करणारा व्यवहारातल्या गणितात पास करेल असं नाही. म्हणजे आज चार भिंतीच्या आत शिकवणारा किंवा ह्या पृथ्वीवर आणणारा यांच्याकडून सर्वच तुम्हाला मिळेल असं नाही. तर खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलात तर जे तुमच्या आयुष्यात कधी तुम्हाला वाटलं नव्हतं किंवा वाटणारही नाही असं अनपेक्षित, म्हणजे कधी अपेक्षासुद्धा केलेली नसेल अशी एखादी गोष्ट, अनुभव, माहिती तुमच्या आयुष्यात या खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलकडून भेटणार आहे. आणि खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस केल्यानंतर ऑल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मंडळी, हा व्हिडिओ ज्या चॅनलला अपलोड करतो आहे तर त्या चॅनलचं नाव आहे खिल्लार शेतकऱ्यांची शान. तर खिल्लार शेतकऱ्यांची शान यूट्यूब चॅनलचा प्रोफाईल असा आहे की प्रोफाईलची सुद्धा थोडी ओळख करून देतो आहे. माननीय भारत धोंडाप्पा मळगे, तांडोर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. तर ते व्यक्तिमत्व ज्यांनी अनुभवलं आहे जवळून त्यांना जास्त ओळख सांगायची गरज नाही आणि ज्यांनी अनुभवलं नाही त्यांनी अनुभवून घ्या. आणि ज्यांना का अनुभवायचं आहे हे जर बारकाईनं जर विचार करायचा असेल तर प्रत्येक व्हिडिओ बारकाईने लक्ष देत चला आणि ज्या व्हिडिओमध्ये त्यांचा संदर्भ आहे त्या व्हिडिओसुद्धा बारकाईनं बघत चला. तर खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलमध्ये प्रत्येक वेळेला मी सांगत असतो, आजच आणि आत्ताच आणि तात्काळ जो प्रवेश करेल आणि स्वतः कष्ट करेल, स्वतः वैरण पिकवल, स्वतः घालल, स्वतः संगोपन करेल, या सर्व गोष्टी जो स्वतः धडपडतो खरंच तो खिलार संगोपन करता आणि जातीवंत खिलार संगोपन करता म्हणता येईल.
खिलार संगोपन करणारे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. आता खिलार संगोपन करताना आज लेबर ठेवून, रोजगार ठेवून, गडी ठेवून खिलार संगोपन करणं वेगळं आणि आज रक्तात नाद असताना स्वतः खिलार संगोपन करणं म्हणजे आज खिलारसारखं वागावं लागतं. जसं खिलार असतं, जसं मळतं, घाण होतं, अंगाला लघवी लागते, शेण लागतं, त्या प्रमाणातच तुमच्या कपड्यांना सुद्धा, शरीराला सुद्धा त्या खिलारच्या मानाने एक घाण लागलेली असते. आणि आज प्रत्येक खिलारमध्ये काम करत असताना प्रत्येकाचा विचार वेगळा असतो. काही जण पैशाच्या पाठीमागं धावतात, काही जण नावाच्या पाठीमागं धावतात, काही जण त्यानं केलं म्हणून करतात. आणि जी जुनी जाणती जातीवंत माणसं म्हणतो आपण, तर त्यामध्ये सुद्धा फरक आहे. जातीवंत काही माणसं आहेत, जाणती माणसं आहेत, ती प्रत्येकाचा एक टार्गेट होतं, प्रत्येकाचा एक हेतू वेगळा होता. काही जणांचं नाव कमवण्याचा हेतू होता, काही जणांचा पैसे कमवण्याचा हेतू होता, काही जणांचा पारख कमवण्याचा हेतू होता, काही जणांचा उजवडावं करून पारख करायचा हेतू होता. तर मंडळी, जी जुनी जाणती माणसं आहेत, तर ती जुनी जाणती माणसं ज्या पद्धतीनं वागत होती, तर त्या पद्धतीमधील आपल्याला खरंच कोणती पद्धत महत्त्वाची? म्हणजे जो माणूस निस्वार्थपणे अभ्यास करत असेल, पारख करत असेल, कोणत्याही अंतराचा, कोणत्याही वेळेचा जर विचार न करता एक त्याचं नाव किंवा त्याची दुनिया किंवा त्याचा प्रचार किंवा त्याचा प्रसार हा अंगोपती जर झाला असेल स्वतःच्या त्यांच्या कर्तृत्वातून, तर म्हणजे अशा व्यक्तीला गुरु करून घ्यायला हरकत नाही. तर सहज मुद्दा आठवला म्हणून परत सांगतो, याच्या अगोदरही सांगितलं आहे. जुनी जाणती माणसं लक्ष ठेवून ऐका, बारीक लक्ष द्या. जुनी जाणती माणसं ही प्रत्येक काम वेळेवर करत होती, प्रत्येक काम स्वतः करत होती, प्रत्येक काम सरळ पद्धतीनं जाऊन करत होती आणि प्रत्येक गोष्ट, प्रत्येक व्यवहार स्वतः डोळ्यानं बघितल्याशिवाय, पारख केल्याशिवाय व्यवहाराला हात घालत नव्हते. तर आज मोबाईलद्वारे प्रत्येकाला वाटतं वेळ वाचला, खर्च वाचला, सगळं जवळ आलं, सगळं सोपं झालं. तर मंडळी, जर बारीक विचार केला ना, खरंच 25%च फक्त फायदा करून घेण्यासारखा आहे मीडियाचा, 75% टोटल तोटा आहे. जर 100% तुम्ही जर झोकून दिला मीडियामध्ये, फोटोमध्ये, व्हिडिओमध्ये, तर 100% आयुष्यात फसला म्हणून समजा. सुरुवातीला वाटतं माणसाला पैसा असताना, कष्ट असताना, रक्त असताना किंवा शरीर घट्ट असताना किंवा चार चौघ आपल्या पाठीमागं असताना असं वाटतं मी परिपूर्ण आहे, मी परफेक्ट आहे, मला काही अडचण नाही असं वाटतं. पण कालांतराने प्रत्येकाच्या आयुष्यात त्या गोष्टीचा शेवट होतो, कमी काळात शेवट होतो. तर तो कमी काळात शेवट न होता वैयक्तिक आयुष्यामध्ये पुढच्या कितीतरी पिढ्यांना वारसा चालत गेला पाहिजे. तर पुढच्या कितीतरी पिढ्यांना वारसा चालत जाण्यासाठी स्वतः कष्ट करावं लागतं, स्वतः पिकवावं लागतं, स्वतः अनुभव घ्यावा लागतं, स्वतः धडपड करावी लागते. या सर्व गोष्टीनं तुम्हाला खिल्लार दुनियेमध्ये ठामपणे उभारता येतं. आणि खिलार दुनियेमध्ये का ठामपणे उभारायचं, खिलार का संगोपन करायचे, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, अजूनही सांगतोय. आपल्या विचारात बदल होण्यासाठी, आचारात बदल होण्यासाठी, आहारात बदल होण्यासाठी आणि पुढच्या पिढीला समजण्यासाठी. आज तुम्हाला स्वतःला जर गाय माहीत नसेल किंवा स्वतःला जर गाय समजत नसेल तरीही दारात गाय नसताना सुद्धा खिलार दुनियेत अशा गोष्टी आहेत की नसताना सुद्धा ज्या वेळेला तुम्ही एखाद्या वेळेला सांगता किंवा एखाद्या लहान मुलाला त्याच्या डोक्यामध्ये विचार पेरता, ते खूप महत्त्वाचे आहेत. आणि त्यासाठी तुम्हाला प्रथम गाई आणावं लागेल, तुम्हाला स्वतः गाईच्या अंगावर हात फिरवावं लागेल, स्वतः गाईचं शेण काढावं लागेल, स्वतः गाईचं गोमूत्र पकडावं लागेल. त्यानंतरच नवीन पिढी तुमच्याकडे त्या दृष्टिकोनातून बघणार आहे आणि त्या गाईची चव, दुधाची चव, तुपाची चव आणि शेणाची चव आणि खिलार संगोपनाची चव नवीन पिढीला समजणार आहे. आणि त्यानंतर आज त्याचा वापर शेतीला कसा करायचा, शरीराला कसा करायचा हे आपण केल्यानंतर आपली पुढची पिढी बघणार आहे, आपली पुढची पिढी ऐकून घेणार आहे, समजून घेणार आहे. आज जर तुम्हीच रासायनिक खत जर मातीला दिलं तर माती मारून टाकली, समजा मातीतला जंतू मारून टाकला. आज रासायनिक खत आहे, तात्काळ तुम्हाला पैसे मिळवण्यासाठी रासायनिक खतं बनवलेले आहेत तात्काळ. मला सांगा, या वर्षी खत टाकलाय 50 पोती आणि पुढच्या वर्षी 50 पोती खत टाकायची गरज नाही असं झालंय का कधी? तर उलट 50च्या जागी तुम्ही 60-70 पोती टाकता. म्हणजे जे मातीमध्ये श्वास घेणारा जंतू आहे त्या सरळ सरळ श्वास घेणाऱ्या जंतूला वर्षानुवर्ष तुम्ही मारत असता आणि ती नापीक झालेली जमीन ही आपल्या नवीन पोराला किंवा नवीन पिढीला त्याच्या हाताखाली आल्यानंतर तोही ते शिकलेला असतो, रासायनिक खत वापरून पीक पिकवण्याचं काम करत असतो. म्हणजे त्याच्याही हातून जंतू मारले जातात आणि त्याच्याही हातून जंतूचा नाश होतो, त्यामुळे जमीन नापीक होत जाते. आणि त्यानंतर नवीन पिढी आज नोकरी आणि पैसा इतर ठिकाणी मिळतो का, आपलं जागा सोडून, आपली माणसं सोडून इतर ठिकाणी मिळतो का, त्या ठिकाणी भरकटलेली आहे. कारण स्वतः नापीक होत चाललेला आहे, जमीन नापीक करत चाललेला आहे आणि स्वतःचं शरीरसुद्धा सदृढ ठेवण्यापेक्षा आज शरीर कसं रोगानं मारलं जाईल याकडं डायरेक्ट लक्ष आहे. फक्त हे कळत न कळत कोणालाही समजत नाही. प्रत्येक जण तात्काळ क्षणिक सुखाच्या, क्षणिक पैशाच्या आणि क्षणिक आनंदाच्या पाठीमागं लागल्यामुळं दीर्घकाळ टिकण्याची आशा संपून चाललेली आहे. आणि ती दीर्घकाळ आशा जर आपल्याला टिकवायची असेल आणि पुढच्या पिढीला टिकवायची असेल तर जातीवंतपणे खिलार गाई संगोपन करायला विसरू नका. आणि खिलार गाई जर संगोपन करायचं असेल तर प्रथम आयुष्यामध्ये गुरु बनवून घ्या आणि गुरु असल्याशिवाय कोणती गोष्ट घडणार नाही. आज तुम्हाला माहिती आहे, उघड उघड तरुण पिढीला व्यसन लागलेलं आहे. तरुण पिढीला व्यसन वेगवेगळ्या प्रकारचं लागलेलं आहे. त्या व्यसनातून ना जन्म देणार बाहेर काढू शकत नाही, त्या व्यसनातून ना मास्तर काढू शकत नाही, ना मित्र काढू शकत नाही, ना समाजातला काढू शकत नाही, ना राजकारणी काढू शकत नाही, ना तुमचा सरपंच काढू शकत नाही, ना आमदार खासदार काढू शकत नाही.
तर एकमेव आपला गुरु काढू शकतो, कारण का तो गुरु सरळ बोलू शकतो, हे कर, हे करू नको, असं कर, तसं करू नको. तर खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलमधून तुम्ही बऱ्याच उदाहरणं बघत असाल. जो जातीवंतपणे खरंच त्याला जाणीव झाली आहे माणसाच्या जन्माची, तर त्याला शेण गोमूत्र खिलार गाय समजलेली आहे आणि त्याला जन्म देणारे आईवडील समजलेले आहेत, जाणती समजलेले आहेत आणि इतर समाजामध्ये जगाच्या कल्याणासाठी किंवा स्वतःचं आरोग्य हे जास्त काळ टिकवतोय आणि नवीन पिढीचं सुद्धा आरोग्य जास्त काळ टिकवतोय किंवा टिकवण्याचा प्रयत्न करतोय, मार्गदर्शन करतोय, अशा व्यक्तींना गुरु करून घेताना सुद्धा आपल्याला दिसून येत आहे. या चॅनलसोबत कट्टर राहिल्यास या चॅनलमधला प्रत्येक शब्द, प्रत्येक वाक्य समजेल. आज आपण रेकॉर्डिंग बघतोय, आज आपण फोटो बघतोय, आज आपण चित्रीकरण बघतोय, आज आपण व्हिजिट बघतोय, आज आपण भेटी बघतोय. आज नोकरदार वर्ग जर एखाद्या सर्वसामान्य व्यक्तीला खिलार गायीच्या गोट्यामध्ये जाऊन जर भेट देत असेल तर याच्यासारखा नैसर्गिक मूळ स्वरूपात बदल कोणत्याही ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार नाही. जिवंत उदाहरण तुम्हाला बघायला मिळतात. माननीय भारत धोंडाप्पा मळगे हे व्यक्तिमत्व आज उजवडावं किंवा पारख करण्यासाठी आयुष्य घालवलेलं आहे प्रत्येकाच्या दारात जाऊन. तर ही गोष्ट ज्यांच्या दारात भारत धोंडाप्पा मळगे या व्यक्तिमत्वानं जाऊन त्या ठिकाणी मार्गदर्शन केलंय आणि आम्हाला असं सांगितलंय, तसं सांगितलंय, त्यांच्यामुळे हे घडलंय, हे मीडियामार्फत तुम्हाला बघायला मिळते. म्हणून हा मीडिया चालू केलेला आहे मंडळी, की आज प्रत्येकाचं मत प्रत्येकापर्यंत समजलं पाहिजे आणि हे कोणामुळं घडले, का घडले, कशामुळं घडले, बरं घडलंय त्यानंतर आज त्याच्या आयुष्यात किती मोठा बदल झालेला आहे आणि काय बदल झालेला आहे हा कोणी कोणाला सांगू शकत नाही. फक्त आणि फक्त खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल तिथपर्यंत सरळ पद्धतीने भेट घेऊन तुमच्यापर्यंत पोच करत आहे. तर आज या चित्रीकरणाचा मेन विषय होता, चित्रीकरण करण्याचा उद्देश हा वेगळा होता, तर तो उद्देश आज मी तुम्हाला व्यक्त करतोय. इथून पुढं प्रत्येकाचं एक मत आहे की व्हिडिओ लॉंग होतात, व्हिडिओ मोठ्या होतात. व्हिडिओ मोठ्या का काढलेल्या असतात, व्हिडिओ लॉंग का काढलेल्या असतात? समोरच्या माणसाच्या अंतकरणात जेवढा अनुभव आहे तो अनुभव काय आपल्याला डायरेक्ट बघायला मिळालेला नसतो, तो किती मिनिटाचा आहे तर किंवा तो किती मिनटं बोलणार आहे, किंवा तो जर बोलत नसेल तर मी त्याला का बोलतो. तर जातीवंत जे व्यक्तिमत्व आहे त्यांना समजलेलं आहे मी का बोलतो आणि मी का सांगतो. काही जणांना वाटतं की ते कमी बोलतात आणि तुम्ही जास्त बोलतात. तर मंडळी आज त्याला बोलण्यासाठी प्रवृत्त करण्यासाठी, त्याला पुढचं सुचण्यासाठी, त्याच्याच आयुष्यातलं गणित त्याला समजण्यासाठी आज मला त्याच्यासमोर बोलावं लागतं. हा मुद्दा तुमचा क्लिअर करतोय. आणि त्यानंतर जर प्रत्येकाला वाटत असतं की बाबा मोठी व्हिडिओ आहे बघायची कधी, जो बघल तो जातीवंत बनला म्हणून समजा. ज्यानं पाठीमागे टाकली, पाठीवर टाकली व्हिडिओ किंवा बघितली नाही किंवा ढकलली तर तिथं काहीतरी अजून नॉलेजमध्ये किंवा अनुभवामध्ये कमी आहे किंवा गुरु कमी आहे आयुष्यामध्ये, म्हणून तो बघू शकला नाही किंवा तिथपर्यंत पोचू शकला नाही, असं गृहीत धरायला काही हरकत नाही. तर या चॅनलमधून भारत दोंडाप्पा मळगे नाथखोळा परिवारचे मालक आणि वाघीण या दोघांचा फोटो असलेला प्रोफाईल खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलला तुम्हाला दिसून येईल या व्हिडिओपासून. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तरुण वर्गापर्यंत पोच करायचा प्रयत्न करा. आज तरुण वर्ग जागा झाला तर खिलार टिकणार आहे, तरुण वर्ग जागा झाला तर आईवडील वाचणार आहेत, तरुण वर्ग जागा झाला तर पुढची जन्माला येणारी पिढी ही सदृढ होणार आहे. तर आज प्रत्येकाच्या आयुष्यात नैसर्गिक गोष्टी असतात, दूध असतं, तूप असतं, दही असतं किंवा फळं असतात. मात्र हे खावावं किंवा खाल्ल्यानं चांगलं असतं किंवा आज खाल्लं पाहिजे या गोष्टींचा भडीमार झाला पाहिजे लहान वयापासून. त्यानंतर त्या लेकरांना अवगत होणार आहे आणि ती लेकरं स्वतः खायला लागणार आहेत, म्हणजे स्वतःच्या शरीराची मालक ते होणार आहेत. जर आपण स्वतःच्या शरीराचा मालक नाही झालो, जर आपण स्वतःच्या शरीरावर कंट्रोल नाही ठेवलं, जर आपण स्वतःच्या बुद्धीवर नाही कंट्रोल ठेवलं तर इतर गोष्टींचा भडीमार झाल्याशिवाय राहणार नाही. तर इतर गोष्टींचा भडीमार म्हणजे काय? डॉक्टर आहेत, गोळ्या आहेत, औषध आहे, मेडिकल आहे, मादक पदार्थ आहेत, तंबाखू आहेत, गोवा आहे, गुटखा आहे, दारू आहे, बऱ्याच इतर पदार्थांचा तुमच्या बुद्धीवर आणि तुमच्या शरीरावर भडीमार झाल्याशिवाय राहणार नाही. कारण का ते वाट बघत असतात की हे शरीर मला कधी गावतंय, ही बुद्धी कधी मला गावते, हा माणूस मला कधी गावतोय आणि ह्याला कधी उद्ध्वस्त करू, हे प्रत्येकाचं गणित ठरलेलं असतंय. त्यामुळं आजच आणि आताच खिलार गाईची दोस्ती करा, खिलार गाई संगोपन करा, खिलार गाईच्या अंगावरून हात फिरवा, खिलार गाईला योग्य आहार द्या, खिलार गाईला योग्य वेळी पाणी पाजा, खिलार गाईला योग्य वेळी निवड करत असताना हा योग्य गुरु निवडा तुम्ही, खूप महत्त्वाचं आहे. तर सगळे मुद्दे, सगळे प्रश्न किंवा सगळी चर्चा ही बारकाईने लक्ष दिल्यानंतरच तुम्हाला समजणार आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला या चॅनलसोबत कट्टर राहणं खरंच बंधनकारक राहणार आहे. स्वतःला जर वाचवायचं असेल तर ह्या रासायनिक युगातून, ह्या फोटोंच्या, मोबाईलच्या किंवा व्हिडिओच्या दुनियेतून जर स्वतःला वाचवून घ्यायचं असेल आणि कुठंतरी एका ठिकाणी स्थिर राहायचं असेल तर हा या चॅनलला तुम्हाला कट्टर राहावं लागेल.
तर तिसरा मुद्दा असा आहे की आज प्रत्येकाचा फोन येतो की राजसाहेब गाय माझ्यावर आली आहे, राजसाहेब कालवड माझ्यावर आली आहे आणि गाईला बैल कोणता भरू? तर अतिशय महत्त्वाचा आणि सुंदर प्रश्न आहे. तर या प्रश्नासाठी किंवा या तुमच्या उत्तरासाठी मी वेळात वेळ काढून रेकॉर्डिंग स्वरूपात म्हणा किंवा तुम्हाला टायपिंगच्या स्वरूपात म्हणा किंवा संदेशच्या स्वरूपात म्हणा मी उत्तर देत असतो. याच्या अगोदर सुरुवातीपासून सांगत आलो, मी आता सांगतोय असं नाही. प्रत्येक गाय माझ्यावर आल्यानंतर जो स्वतःला बैल आवडतो तो जातीनं स्वतः बघा. जर जातीनं स्वतःला जर समजत नसेल बैल तर तो एखाद्या गुरुच्या मार्फत बघा. आणि तो गुरु असा असावा, तो आयुष्यभर आज निस्वार्थ भावनेने पैशाच्या पाठीमागं न लागता, स्वतः मोठं होण्याच्या पाठीमागं न लागता जर फक्त आणि फक्त पारख करण्यासाठी जर जगला असेल तर तो व्यक्ती आजच आणि आत्ता शोधा. आणि जो अभ्यास करण्यासाठी व्यक्ती जर धडपड केलेला असेल आयुष्यभर तर तो आजच आणि आत्ताच शोधा आणि आजच आणि आत्ताच गुरु करून घ्या. कारण का आज माणसाला एकच डोकं आहे आणि त्या डोक्यामध्ये तुम्ही जर एक विचार परफेक्ट केला आणि त्या एका विचाराच्या मागे जर परफेक्ट थांबलात आणि देशी गाईचं दूध आणि तूप घेऊन आहार योग्य ठेवलात तर आज इतिहास घडवणं तुमच्या हातात आहे. आज तुम्ही कोणाच्या दरबारात, शासनाच्या दरबारात म्हणा, इतरांच्या दरबारात किंवा मजूर करून, रोजगार करून किंवा इतरांच्या गावी जाऊन, इतरांच्या घरी जाऊन, इतरांच्या शेतात जाऊन, इतरांच्या गोष्टी बघून तुम्ही आज इतिहास घडवू शकत नाही. जर इतिहास घडवायचा असेल तर आज तुम्हाला स्वतःशी कट्टर राहावं लागेल आणि स्वतःशी कट्टर राहिल्यानंतर हा आज इतिहास प्रत्येकाच्या हातामध्ये आहे. मात्र वेळेवरती कष्ट करणं गरजेचं आहे. कष्ट केल्यानंतर फळ मिळतं, त्या प्रमाणातच तुम्ही या खिलार दुनियेमध्ये जर बारकाईने लक्ष देऊन कष्ट केलं तर प्रत्येकाचा इतिहास प्रत्येकाच्या हातात आहे. मात्र कष्ट करत असताना एक ना एक गुरु प्रत्येकाच्या आयुष्यात प्रत्येक गोष्टीला सेपरेट गुरु असावा. तर बोलता बोलता मी मुद्दा पाठीमागे ठेवला, तर गाय माझ्यावर आले ओळख कोणता भरू. तर मंडळी तुम्ही आज सहज वेळ घालवता, एक 5 मिनिटं वेळ घालवता, गाय माझ्यावर आले बैल भरवायचं. तर मंडळी 5 मिनिटं वेळ देता, त्या 5 मिनिटात उत्तर हे ऐकून घेता, जर कट्टर राहिला तर आयुष्यात खरंच तुमचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. त्या 5 मिनिटात तुम्हाला उत्तर द्यायचं कर्तव्य असतं, म्हणून हा मीडिया किंवा मी चॅनलचा मालक म्हणून सांगतोय, मी उत्तर देतो तुम्हाला, हा बैल भरवा, तो बैल भरवा, त्यावेळेला तुम्हाला बरं वाटतं. त्यानंतर तुम्ही जर कट्टर नाही राहिलात, तुम्ही अजून पुढे गेलात, अजून कोणाचा तरी हात धरलात, अजून कोणता तरी फोटो बघितला, अजून कोणती तरी व्हिडिओ बघितली, नवीन व्हिडिओ बघितली, नवीन फोटो बघितला, तर तुमचं मन वायबल होतं. त्यासाठी गुरु असावा.
मन वायबल न होण्यासाठी गुरु असावा आणि त्यानंतर एकदाच समजावं आणि एकदा स्थिर थांबावं यासाठी सुद्धा गुरु असावा. आणि ह्या चॅनलसोबत जर कट्टर राहिलं तर ह्या चॅनलला दिलेला वेळ हा तुमच्या आयुष्याला कारणीभूत ठरणार आहे. जर कट्टर नाही राहिला तर तुम्ही दिलेला वेळ हा त्या ठिकाणीच वाया जाणार आहे. कारण माझं कर्तव्य आहे एक चॅनलचा मालक म्हणून वेळ देणं, प्रतिसाद देणं, सांगणं. आणि जर तुम्ही बोलत असाल तर विचार करायचा आधी प्रत्येकानं की आपल्याला सल्ला घ्यायचा आहे का मार्गदर्शन करून घ्यायचं आहे का खरंच आपल्याला माहीत नाही डायरेक्ट उत्तर विचारायचं. आधी ठरवा प्रत्येकानं, कारण प्रत्येकाच्या बोलण्यामध्ये किंवा प्रत्येकाच्या विचारणामध्ये वेगवेगळा अभ्यास मी करतोय. प्रत्येकाचे विचारसरणी वेगळे, प्रत्येक विचारताना वेगळ्या हेतूने विचारतो. काही जण माझी परीक्षा घेतात, काही जण चॅनलची परीक्षा घेतात, काही जण खिलार वळू मालकाची परीक्षा घेतात, काही जण स्वतःची परीक्षा करतात, काही जण समोरचा कसा वागतो याची परीक्षा घेतात. काही जणाला सवय असते की वेळ फुकट आहे, वेळ मोकळा आहे, काहीतरी टाइमपास करावा, काहीतरी विचारावं, म्हणून अशा प्रकारचे सुद्धा लोक आहेत. बारकाईनं लक्ष द्या हे सर्व मुद्दे. म्हणून मी सुरुवातीपासून सांगतोय, जातीनं वागायचं असेल जातीवंतपणे त्या गोष्टीची सरळ पद्धतीनं भेट घ्या. जर तुम्हाला गरज असेल तर, माहितीची गरज असू द्या, अनुभवाची गरज असू द्या, किंवा गाईला बैल भरवायची गरज असू द्या, किंवा त्या माणसाची गरज असू द्या, किंवा त्या व्यक्तिमत्वाची गरज असू द्या, तर त्या ठिकाणी सरळ पद्धतीनं जाऊन सरळ पद्धतीनं भेट घेऊन ती गोष्टीला तिथं हात घालू शकता. व्यवहार असू द्या, माणूस असू द्या, कोणतीही गोष्ट असू द्या. आज प्रत्येकाला वाटतं घरात बसून मी शान आहे, मोबाईल बघून मी शान आहे, मी ग्रॅज्युएशन झालो म्हणून मी शान आहे, मला लिखाण करता आलं म्हणून मी शान आहे, मी भरपूर फिरलो म्हणून मी शान आहे. नाही, या जगात कोणतीच गोष्ट 100% पूर्ण नाही. आणि आई वडील सोडून सगळ्या गोष्टी मिळू शकतात, पण आई वडील मिळू शकत नाहीत. जसं आई वडील मिळू शकत नाहीत तसं जातीवंतपणे जर समाजात किंवा आयुष्यात जर वर निघायचं असेल, नैसर्गिक पद्धतीनं मोठं व्हायचं असेल, मूळ स्वरूपात मोठं व्हायचं असेल तर गुरु हा हवाच. त्यासाठी प्रत्येकानं आजच आणि आत्ताच निर्मळ मनानं, आज जगाला काय पाहिजे, पारख, देखणं, जा, साधं, भारी, वाईट, 1 नंबर, 2 नंबर, वंशावळ, ह्या गोष्टींची गरज आहे सध्या. तुम्हाला जर आता वाटत नसेल तर वर्षानं, 2 वर्षां, 3 वर्षानंतर, 4 वर्षानंतर, 5 वर्षानंतर त्या गोष्टीची गरज भासेल तुम्हाला. आणि त्यावेळेला समजेल की त्यावेळेला गुरु केला असता तर बरं झालं असतं, किंवा त्यावेळेला ऐकलं असतं तर बरं झालं असतं, त्यावेळेला सबस्क्राईब केलं असतं तर बरं झालं असतं, त्यावेळेला बैल बघितला असतं तर बरं झालं असतं, त्यावेळेला जाऊन एखादी गाई भरवली असती तर बरं झालं असतं, त्यावेळेला वेळ निघून गेलेली असती. म्हणून आजच आणि आत्ताच तात्काळ विचार करणाऱ्याचा वेळ हा खूप महत्त्वाचा आहे आणि त्यावेळेला खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलची साथ असेल. इथून पुढं प्रत्येकाने लक्ष ठेवा, फोन करत असताना खरंच विषय पूर्ण करायचा असेल तर खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलला फोन करायचा. जर तुम्हाला टाइमपास करायचा असेल, टाइमपास वाटत असेल, फक्त बोलायचं असेल तर सरळ पद्धतीनं खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलचा वेळ घेऊ शकता, मोबाईलवरून नाही. त्यामुळं प्रत्येकानं फोन केल्यानंतर आज परिचय द्यायला विसरायचं नाही. नाव, गाव, पत्ता आणि विषय महत्त्वाचा सुरुवातीला सांगायला विसरू नका, कारण मी प्रत्येकाला का विचारतोय, आज माझा जन्म महत्त्वाचा आहे, माझ्या घरात मेंबर आहेत किंवा माझे आईवडील आहेत, मलासुद्धा आयुष्य आहे, मलासुद्धा परपंच आहे. आपण परपंच म्हणतो, जुनी माणसं जशी परपंच म्हणतात तसा मलासुद्धा परपंच आहे, तुम्हालासुद्धा परपंच आहे. मात्र आज कोणाचा किती वेळ घ्यावा हे लक्षात ठेवा आणि प्रत्येक सेकंद महत्त्वाचा आहे, प्रत्येक रुपया महत्त्वाचा आहे. आज कितीतर अंतर, कितीतर घरं, कितीतर खिलार, कितीतर गोठं आणि कितीतर गोष्टी या खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलनं तुमच्यापर्यंत पोच करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि जो जातीवंत झालेल्या गोष्टी संपूर्ण बघतो, झालेल्या गोष्टी सविस्तर बघतो, झालेल्या गोष्टी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघतो, तो जातीवंत तयार झाल्याशिवाय राहणार नाही. हा खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलचा शब्द आहे. आणि खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल ज्या व्यक्तीला बघा वाटत नाही किंवा ज्या व्यक्तीला नको वाटतो किंवा ज्या व्यक्तीला वेगळं वाटतं, खरंच तुम्ही तुमच्या आयुष्यातला वेळ वाया घालवू नका, चुकून सुद्धा डोक्या वाकून बघू नका. कारण प्रत्येकाला आज वाटतं की समोरचा चुकीचा आहे, मी शहाणा आहे. तसं मला वाटत नाही म्हणून मी सरळ पद्धतीने तुमच्यापर्यंत येतो अक्षरशः बघण्यासाठी. तो माणूस चुकीचा आहे का बरोबर आहे, ते खिलार बरोबर आहे का चुकीचं आहे. आज प्रत्येकाला उजवडावण देखणं पाहिजेच, मात्र त्याचा अभ्यास गुरुशिवाय होत नाही. जर खरंच मी अजून परत एकदा सांगतोय, आयुष्यामध्ये तुमच्या पैसा, प्रॉपर्टी, गाडी, बंगला कितीही असू द्या, तुमच्या पाठीमागं कितीही मेंबर असू द्या, तुमच्या आयुष्यात सपोर्ट करणारे कितीही असू द्या, तुमची टीम कितीही मोठी असू द्या, पण एक ना एक दिवस भासतं माणसाला की गुरुशिवाय पर्याय नाही. आणि तो गुरु जर वेळेत कोण करून घेतला असेल तर त्याच्यासारखा सुखी कोण नसेल.
आणि आज कोणती गोष्ट घडवत असताना सरळ पद्धतीने घडवा. जर सरळ पद्धतीने कोण घडवत नसेल तर भविष्यात होणाऱ्या नुकसानीला कारणीभूत तुम्ही स्वतः असाल, लक्षात ठेवा. आज मीडियामार्फत, फोटोमार्फत, व्हिडिओमार्फत काहीही करायला जाऊ नका, कृपया करून विनंती आहे. जर तुम्ही काही करायला गेला डोळ्याच्या आड डोळ्यासमोर न भेटता तर झालेल्या चुकांना कारणीभूत तुम्ही असणार आहे. समोरचा फोटो, समोरचा व्हिडिओ नाही. फोटोनं फोटोच काम केलंय, व्हिडिओनं व्हिडिओचं काम केलंय, पण आपल्या आयुष्यात नुकसान झालं तर त्याला कारणीभूत आपण आहे. आणि जर काही एखादी गोष्ट मागं पडली किंवा समाजातनं जर तुम्हाला चार लोक नावं ठेवत असतील तर त्या ठिकाणी तुम्ही कारणीभूत असता. समोरचा मोबाईल, समोरचा फोटो, समोरचा माणूस नाही. त्यामुळं जर तुम्ही कट्टर राहिलात, जर तुम्ही एकनिष्ठ राहिलात समोरच्या माणसासोबत किंवा एखाद्या माणसावर विश्वास बसला त्यासोबत कट्टर राहिलात तर आज बघताना समाजसुद्धा किंवा तुम्हाला बोलताना समाजसुद्धा कट्टरतेनेच बोलणार नाही. हा माणूस त्याचा आहे, ही गोष्ट त्यांची आहे, हा व्यक्ती तिथला आहे, ही गाई त्यांच्या अभ्यासातून आहे, हा बैल त्यांच्या अभ्यासातून आहे, हे वासरू त्यांच्या अभ्यासातून आहे. ही चर्चा तुमच्या भोवती तयार झाल्याशिवाय राहणार नाही जोपर्यंत तुम्ही कट्टर राहत नाही तोपर्यंत. आणि जोपर्यंत तुम्ही कट्टर नाही तोपर्यंत भरकटलेली जी असतात जनावरं त्यांना धनीना वाली असतो, ते कोणत्याही जागी जाऊ शकतात, कुठेही जाऊ शकतात, कुणाला मारू शकतात किंवा काही करू शकतात, चावू शकतात, कुठेही बसू शकतात, कुठेही घाण करू शकतात. ते मनानं जे वाटेल ते करू शकतात. आणि त्यावेळेला एक दिवस आणि एक वेळ अशी येते की त्यांच्यावर कोणत्या ना कोणत्या गोष्टीची झडप असते, ते त्यांच्या लक्षात नसतं. मोकाट विचार किंवा जर गुरु नसेल तर सैरा वायरा जर भरकटत असेल त्या प्रमाणात आपल्या मनाला भरकटू देऊ नका, आपल्या विचाराला भरकटू देऊ नका. अनेक फोटो अनेक व्हिडिओच्या सोबत वाऱ्यासारखं पळू देऊ नका. आपल्या मनाला एका ठिकाणी कुठंतरी स्थिर ठेवा. <clears throat> तर एवढं बोलून हा व्हिडिओ संपवतोय आणि इथून पुढं सर्व व्हिडिओ लहान असतील, प्रत्येक व्हिडिओमध्ये महत्त्वाचा मुद्दाच असेल, कारण त्यानंतर नाव, गाव, पत्ता आणि तिथला मुद्दा, आईबाप आणि वंशावळ ह्या गोष्टी व्यतिरिक्त इतर काही या चॅनलमधून अपलोड जास्त केलं जाणार नाही. जर खरंच महत्त्वाचं असेल तर अपलोड केलं जाईल मंडळी. धन्यवाद.